आम्ही सगळे ग्राउंडवरचे कार्यकर्ते राऊंडवरच्या नाहीत बोल्यांची इच्छा असेल मी अजून चार निवडणुका लढेल त्यांचा माझा जाग्र असेल स्क्रिप्टप्रमाणे बोलतात ते त्यांना माहिती नाही काय बोलतात मी पण त्यांच्यामध्ये ठासून बस भरलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये अजित पवारवर टीका यांच्यावर टीका त्यांच्यावर टीका माझ्यावर रोज घसरणं हा त्यांचा मी पण आहे आणि मी पणच नव्हे तर हे कुठंतरी निवडणूक हातातून निसटल्याचे चिन्ह आहे बघा ऊन वाढल्या बरोबर आहे आणि शेवटचे निवडणूक हे दोन वेगळे प्रश्न आहेत तुम्ही क्लब करू नका ऊन वाढलाय ही वस्तुस्थिती आहे परंतु लोकांपर्यंत जाणं सुद्धा महत्वाचं आहे आणि मी आतापर्यंत उन्हाची पावसाची थंडीची कधी तमा न बघता लोकांपर्यंत गेलो आहे अगदी वादळामध्ये उन्हामध्ये अगदी व वनवा पेटलेला असतानासुद्धा लोकांपर्यंत धावत गेलेलो आहे बरोबर तसं काही त्याच्यामध्ये आम्हाला सवय माझ्या कार्यकर्त्यांना सवय आम्ही सगळे ग्राउंडवरचे कार्यकर्ते आहेत राऊंडवरच्या नाहीत त्यामुळं उन्हाच्या उन्हाच्या आम्हाला काय फार काय नाही आता काळजी ना ठीक आहे पाणी जास्त पाणी पिणं खूपच बाहेर जास्त चालायचं असेल तर डोक्यावर टोपी घालणं वगैरे आज तुमचे विरोधी उमेदवार जे आहेत अमोल ते सुद्धा भोसरी विधानसभेतच प्रचार करतात गेल्या वेळेला तुम्हाला भोसरी पुन्हा चांगलं लीड या ठिकाणी सदतीस हजाराचं मिळालेलं होतं ते लीड ओढण्यासाठी त्यांची चांगलीच फळाफळ या ठिकाणी दिसते कारण तिसऱ्यांदा ते आणले भोसरी विधानसभा मी सुद्धा तिसऱ्यांदा आलो आहे नाही असं नाही तिसऱ्यांदा चौथ्यांदा माझी विजिट आहे आणि लीडचं म्हणाल तर मी तीन चार निवडणूक लढली चौथी निवडणूक आहे पहिल्या निवडणुकीमध्ये माझं लीड होतं सत्तावीस हजार पाचशे चौतीस दोन हजार नऊला ला नंतर पंचावन्न साठ हजारचं लीड होतं आणि नंतर सदतीस हजाराचं त्यामुळं हे लीड आमचं कायमच राहणार आहे काय किती तोडतील काय तोडतील हे जनता जनार्दन पाहिजे काल तुम्ही एक विधान केलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे भावनिक आवाज केलं होतं तर अमोल कोले यांच्यावरती असं म्हटले की हे जे विधान आहे ते मनोरंजक आहे कधीतरी मी पुन्हा सोडून देशाचा विचार करा आता त्यांनी काय बोलावं आणि त्यांना मी काय प्रत्युत्तर द्यावं हा माझा वैयक्तिक प्रश्न हो शेवटी पंधरा वर्ष तुम्ही काम केलं नाही मी पंचवीस वर्ष काम करतोय आणि ठीक आहे ना हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मी लढाव की नाही लढव तुमची इच्छा त्यांची जर खोल्यांची इच्छा असेल मी अजून चार निवडणुका लढेल त्यांचा माझा जो आग्रह असेल त्यांचा आग्रह आहे का की मी निवृत्त होऊ नये राजकीय सक्रिय राजकारणातून मला वाटलं ला माझ्या लाईफ सेट वेगळा आहे ह्या ॲजेंडा वेगळा आहे मी उद्योग क्षेत्रामध्ये काम केलं सहकार क्षेत्रामध्ये काम केलं शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं राजकारणामध्ये किती काम करायचं काय करायचं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यामुळं मला वाटलं नाही ठीक आहे अजून याच्यानंतर दुसऱ्यांना संधी द्यावी दुसरी कोणी त्याच्यामध्ये ही जागा घ्यावी आणि त्यांचा खूपच आग्रह असेल त्यांना वाईट वाटत असेल की मी माझी शेवटची निवडणूक ते भावनिक झाले असेल तर मी कोणाला लढेल मी पण तुम्हाला दिसतोय का ते आता ते काय म्हणतात त्या <laughs> स्क्रिप्ट प्रमाणे बोलतात ते त्यांना माहिती नाही काही बोलतात ते मला काय माहिती नाही कोण आहे ते तुम्हाला कोणाला दिसलंय का की मी मी पणा करतोय ते मी पणा त्यांच्यामध्ये ठासून भरलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये अजित पवारांवर टीका यांच्यावर टीका त्यांच्यावर टीका माझ्यावर रोजगारणं हा त्यांचा मी पण आहे आणि मी पणच नव्हे तर हे कुठंतरी निवडणूक हातातून निसटल्याचे चिन्ह आहे पाच वर्षासाठी नागरिकांनी तुम्हाला निवडून द्यावं पाच त्यांच्या पुढे मग ठीक आहे ना आता जर कोल्यानं वाटत असेल तसं तर माझी हरकत नाही मी अजून लढेल मग त्यांचा आग्रह आहे असं तुमच्या बोलण्यावरून कळालंय आहे की त्यांना वाईट वाटतं की मी अजून लढावं मी लढेल आता एकोणीसला जी निवडणूक दो झाली ती नगर हायवे असेल खेड हायवे असेल किंवा सोलापूर हायवे असेल त्या गर्दी होती फिरली होती अजून परिस्थिती जशी दिसते हाडपसाला गर्दी असते चाकडलं गर्दी असते वागवली गर्दी असते गर्दी काय अजून सुटलेली नाही हा खरा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे मला नाही बोलले की पंधरा वर्ष नाही नाही परत प्रत्येक गोष्टीला पंधरा वर्ष पंधरा वर्ष करून चालणार नाही ज्या याच्यावर तुम्ही निवडून आलात पाच वर्षात काय केलं कुठल्याही कामावर कुठलंही एकही रुपयाचं काम झालेलं नाही पण त्यांना अधिकारच पोचत नाही ना पंधरा वर्षाचं म्हणायचा आता पंधरा वर्षाचा माझ्याकडे हिशोब आहे मी जनतेला दिलेला हिशोब मी पंधरा वर्ष जर मी काहीच केलं नसेल तर लोकांनी मला एकदा नाही दोनदा नाही तीन तीन वेळा कसं निवडून दिलं असेल कारण आहे साहजिक आहे की मी लोकांची कामं केली म्हणून निवडून आलो वर्षात तरी शंभर टक्के सुटेल त्याची तयारी आहे माझ खासदार नसताना मी नॅशनल हायवे बरोबर अनेक बैठका घेतल्या नितीन गडकरी बरोबर बैठका घेतल्यात नितीन गडकरींनी माझ्या मागणीवरून माझ्यासोबत अधिकाऱ्यांना बोलून पुढचं नियोजन केलेलं आहे मी ह्या विकास कामासाठी निवडणूक लढतो आहे काही दिवसांपूर्वी मोदींनी जाहीरनामा प्रसिद्ध केला त्याच्यात मोदीची गॅरंटी तुमची काय गॅरंटी बघा मोदी माझी तुलना करणं हा देश नाही नाही मोदी आणि मोदी आणि माझी अशी तुलना करणं मोदींची गॅरंटी मोदी देशाचं नेतृत्व करतात जगामध्ये जगाचं नेतृत्व करतात त्यांच्या तुलनेमध्ये मी खूप छोटा माणूस आहे माझी गॅरंटी म्हणजे लोकांना माहिती आहे की मी लोकांमध्ये उपलब्ध राहील लोकांच्या अडीअडचणीला जाऊन धावून येईल आणि सतत लोकांच्या संपर्कात राहील ही माझी गॅरंटी आहे आणि उपलब्ध राहील उपलब्ध राहणारा खासदार म्हणून माझी ख्याती आहे तीच परंपरा भविष्य काळात चालू राहील ही माझी गॅरंटी आहे महेश दादा माझ्या बरोबर पूर्णपणे आहे रोज सकाळ संध्याकाळ माझा त्यांचा संपर्क आहे ते त्यांच्या दिसेल ना अजून तर वेळ अजून मी फॉर्मही नाही भरला तुम्ही का घाई करता एवढी मला खरं पत्रकारांनी एवढी माझी का काळजी आहे मग तेच कळत नाही विशेष करून आमचे नजीब मुलं खूप माझी काळजी करतात काळजी करू नका ना काळजी करू नका महेश दादा माझं सकाळीच बोलणं झालं आहे रात्री पण बोलणं झालं आहे ते माझ्याबरोबर आहेत आणि मी अजून फॉर्म भरलेलं नाही आहे फॉर्म भरल्यानंतर आणि त्यांचं काम थांबलेलं नाही आहे त्या संघटनेमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सातत्यानं चालू आहे तर माझे महापौर यांना विचारा आणि ते मला सांगतात की आज इथे बैठक घेतोय तिथे घेतोय त्याप्रमाणे बैठका चालू आहे काम चालू आहे दृश्य स्वरूपामध्ये तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर दिसेल खर तर लोकशाहीचा उत्सव आहे हा लोकसभा निवडणूक हे लोकशाही टिकणं गरजेचं आहे परंतु तुमच्या एका प्रचार गीतामध्ये तुम्ही शिरूरचे राजा आहे लोकशाही येणं गरजा गरजेचं आहे पण त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख शिवाजीराव दादा शिरूरचे राजा ह्याच्यामध्ये लोकशाही धोक्यात आली राजा हो ठीक आहे ना राजा म्हटलं काय लोक प्रेमानं म्हणतात राजा त्याला का काय त्याच्यामध्ये चुकीचं काय वाटलं तुम्हाला शेरूरचा राजा ठीक आहे ना आता एखाद्याला घाटाचा राजा आता आमचे हे घाटाचा राजा म्हणजे काय लोकशाही धोक्यात आली का हे बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठं काम करतात बघा बऱ्याच ठिकाणी आहे घाटाचा राजा असं काही नाही हे ह्याच्यावर पत्रकारांनी नाही नाही ते काढणं म्हणजे मला विनोद वाटतो हा